गेम ऑफ थ्रोन्समध्ये सत्तेचा सिद्धांत या विषयावर बोलताना लॉर्ड व्हॅरिस बुटक्या टायरियन लॅनिस्टरला म्हणतो, "A very small man can cast a very large shadow." म्हणजेच व्यक्ती दिसताना जरी लहान दिसत असली तरी सत्तेच्या परिघात ती मोठा प्रभाव पाडू शकते. सत्तेच्या परंपरागत उतरंडीत साधारण लहान आणि शक्तिहीन माणसं सुद्धा मनाशी ठरवलं तर आपल्या प्रभावानं सगळ्यांवर राज्य करू शकतात, अशी फेसबुक पोस्ट लिहून रविकुमार सुभाषराव नामक क्रिकेट प्रेमीने दक्षिण आफ्रिका संघाचा विजेता कॅप्टन temba bavuma याचं कौतुक केलंय. नुकताच साऊथ आफ्रिकेचा संघ त्याच्या कॅप्टन्सीमध्ये वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकलाय. दिसायला बुटका, रंगानं कृष्णवर्णीय आणि शरीरयष्टीनं स्मार्ट नसला तरी temba bavumaनं त्याच्यातल्या नेतृत्व कौशल्यानं आणि शांत संयमी स्वभावानं ते साध्य करून दाखवलंय, ज्यासाठी गेली 28 वर्ष साऊथ आफ्रिकेचं पब्लिक डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होतं. मानवी सौंदर्याच्या आणि व्यक्तिचित्रांच्या कोणत्याच चौकटीत न बसणारा हा निर्धास्त बहादर फक्त आणि फक्त खेळाच्या जोरावर तो दक्षिण आफ्रिका संघाचा कर्णधार बनला. लोकांनी त्याच्या दिसण्याची, लहान उंचीची, चालण्याची, सामन्याच्या वेळी झोपण्याच्या सवयीची खिल्ली उडवली, ट्रोल केलं, पण तो नमला नाही. त्यानं त्याचा संयम ढळू दिला नाही. तो एकलव्यासारखा एकाग्रतेनं आपली इप्सित ध्येय साध्य करण्यासाठी झटत राहिला. त्याच्या विरोधकांना काडीची किंमत न देता त्यांच्या टीकेतून बळ घेऊन तो लढत राहिला आणि जगत जेता बनला. temba bavuma ही कोणत्या माणसाची नाही तर लाखो टीकेच्या वादळांचे वार झेलून शांत, संयमी, तटस्थपणे उभ्या राहिलेल्या पहाडाची गोष्ट आहे. 28 वर्ष मनात पाळलेल्या आशेची गोष्ट आहे. ही जग जिंकण्याची गोष्ट आहे. इतकी रंगतदार की आज त्याचे दुश्मन सुद्धा आज त्याचे फॅन्स आहेत. ही किमया temba bavumaनं साधली कशी, त्याचीच ही सगळी स्टोरी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, साऊथ आफ्रिकेचा संघ हा कायमच त्यांच्या समोरच्या संघाला आव्हानात्मक वाटलेला संघ आहे. त्यांची फिल्डिंग ही जगातली बेस्ट आणि आदर्शवादी फिल्डिंग मानली जाते. त्याची सुरुवात केली होती जॉन्टी रोड्सने, जो आजही क्रिकेट जगातला सर्वोत्तम फिल्डर मानला जातो. बॉलिंगमध्ये देखील त्यांच्याकडे कधीच बॅट्समनच्या काळजाचा थरकाप उडवणारे 101 खतरनाक बॉलर होते. डेल स्टेन, मॉर्नी मॉर्कल पासून ते आत्ताच्या रबाडापर्यंत. आणि बॅटिंग म्हणाल तर हाशिम आमलापासून Graeme Smith, ABD, du Plessis, Duminy ते आत्ताचे डिकॉक, मिलर सगळे खुंखार गडी. एकदा साऊथ आफ्रिकेनं जगज्जेत्या ऑस्ट्रेलियाच्या संघाविरोधात वनडेमध्ये 434 रन चेस केलेल्या होत्या. एक दिवसीय सामन्यात ते सेमीफायनल पर्यंत नक्कीच मजल मारायचे. त्यांच्या देशातल्या खेळपट्टीवर जाऊन त्यांना हरवणं म्हणजे खायचं काम नव्हतं. क्रिकेटमध्ये फिल्डिंग, बॅटिंग आणि बॉलिंगमध्ये इतकी सगळी धडधाकट टीम असून सुद्धा गेल्या कित्येक वर्षांपासून साऊथ आफ्रिकेची टीम वर्ल्ड कप टायटल पासून चार हात लांब राहिलेली होती. त्याचं कारण काय, तर त्यांच्या टीमला मिळत नसलेलं स्टेबल आणि संयमी नेतृत्व. अशा वेळी साऊथ आफ्रिकेच्या टीममध्ये एंट्री झाली temba bavumaची. temba bavuma हा दक्षिण आफ्रिकेच्या क्रिकेट इतिहासातील पहिला कृष्णवर्णीय कर्णधार. उंचीनं लहान पण ध्येय आभाळा एवढं भव्य दिव्य.
कॅप्टन म्हणून त्यानं त्याची भूमिका अत्यंत जबाबदारीने आणि संयमानं निभावली. जे काम कधी काळी कपिल देव, सौरभ गांगुली आणि महेंद्रसिंग धोनीनं भारतासाठी केलं, जे इम्रान खानने पाकिस्तानसाठी आणि श्रीलंकेसाठी अर्जुन रणतुंगा यांनी केलं, तेच काम टेम्बा बवुमानं साऊथ आफ्रिकेसाठी केलं. मूर्ती लहान पण कीर्तिमान ही म्हण जणू त्याच्यासाठीच बनली की काय, इतका चमकदार खेळ त्यानं दाखवला. क्रिकेटच्या तिन्ही फॉर्मॅटमध्ये समोरच्या टीमला गार करणाऱ्या ऑस्ट्रेलियासारख्या बलाढ्य टीमला हरवून टेम्बा बवुमाच्या साऊथ आफ्रिकेनं इतिहास रचलाय आणि हे यश आरसीबीनं पहिल्यांदा IPL trophy जिंकली त्यापेक्षा कितीतरी मोठं आहे. टेम्बा बवुमाच्या नेतृत्वाखाली दक्षिण आफ्रिकेनं अनेक महत्वाच्या मालिकांमध्ये यश मिळवलेलं आहे, विशेषतः कसोटी क्रिकेटमध्ये, जिथं त्यानं 10 सामन्यांपैकी 9 सामने जिंकून नवीन विक्रम नोंदवलाय. हा विक्रम त्याच्या सामरिक बुद्धिमत्तेचा आणि संघाला एकसंध बांधून ठेवण्याच्या क्षमतेचा पुरावा आहे. ऐन वेळेला गळपटून जाणाऱ्या दक्षिण आफ्रिका संघाला टेस्ट क्रिकेटच्या विश्वचषकात फायनलमध्ये, तेही बलाढ्य ऑस्ट्रेलिया विरोधात मजबूत स्थितीत आणण्यात मार्क्रम इतकाच तोही स्तुतीस पात्र आहे, असं क्रिकेट चाहते म्हणत आहेत. सामना झाल्यानंतर केशव महाराजच्या डोळ्यात आलेले अश्रू साऊथ आफ्रिकेसाठी ती वर्ल्ड चॅम्पियनशिपची ट्रॉफी किती महत्वाची होती हे सांगत होते. मंडळी, बाउमाचं कर्णधारपद हे केवळ आकडेवारी पुरतं मर्यादित नाही. त्याच्या नेतृत्वात दक्षिण आफ्रिकेच्या संघानं 2023च्या एकदिवसीय विश्वचषकात उपांत्य फेरी गाठली आणि 2024मध्ये बांगलादेश विरुद्ध उपखंडातील कसोटी मालिका जिंकली. त्याच्या शांत आणि संयमी स्वभावामुळे तो मैदानावर तणावपूर्ण परिस्थितीतही योग्य निर्णय घेत राहिलाय. त्याच्या स्ट्रॅटेजिक निर्णयांमध्ये एक प्रकारची परिपक्वता दिसते, जी नवख्या कर्णधारांमध्ये सहसा आढळत नाही. मागे पाकिस्तान विरुद्धच्या कसोटी मालिकेत त्यानं गोलंदाजांचा प्रभावी वापर करून आणि फलंदाजांना आत्मविश्वास देऊन संघाला विजय मिळवून दिला. त्याचबरोबर त्यानं संघातील खेळाडूंना स्वातंत्र्य दिलं, त्यामुळे मार्को यान्सेन आणि कगिसो रबाडा यांसारख्या खेळाडूंना त्यांचा खेळ अपेक्षेपेक्षा जास्त उंचावता आला. त्यानंतर टेम्बा बवुमाच्या कॅप्टन्सीतील रुबाब वाढायला हवा होता, पण तरीही तो शांतच राहिला. temba bavuma हा क्रिकेटच्या इतिहासातील असा कर्णधार ठरलाय ज्यानं पहिल्या 10 कसोटी सामन्यातही एकही सामना गमावलेला नाही. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेची फायनल जिंकत त्यानं 95 वर्षांचा विक्रमही मोडीत काढलाय. 2023 ते 2025 या कालावधीत दक्षिण आफ्रिकेच्या संघाचं नेतृत्व करताना टेम्बा बवुमानं 10 पैकी 9 कसोटी सामन्यात संघाला विजय मिळवून दिलाय. यातील एक सामना अनिर्णित राहिला आहे. या कामगिरीसह त्यानं इंग्लंडचा माजी कर्णधार पर्सी चॅपमॅन या दिग्गजाचा विक्रम मोडीत काढला. 1926 ते 1930 या कालावधीत इंग्लंडच्या कसोटी संघाचं नेतृत्व करताना पर्सी चॅपमॅन या दिग्गजानं 10 कसोटीतील 9 सामने जिंकले होते. एका सामन्यात त्यांच्या पदरी पराभव आला होता. म्हणजे माणूस म्हणूनही temba bavuma याचं व्यक्तिमत्व आणखी उजवं आहे. दक्षिण आफ्रिकेसारख्या देशात जिथं वर्णभेदाचा इतिहास अजूनही अनेक सामाजिक संरचनांवर परिणाम करतो, तिथे बाउमा एक आशेचं प्रतीक आहे. टेम्बा बवुमानं त्याच्या फाउंडेशनच्या माध्यमातून लंगा यासारख्या उपनगरातील मुलांना शिक्षण आणि क्रिकेटच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत.
त्याचं हे कार्य केवळ सामाजिक बदलाचं माध्यम नाही, तर त्याच्या मूळ गावाशी असलेल्या नात्याचं आणि जबाबदारीचं उदाहरण आहे. बावुमाला त्याच्या कारकिर्दीत अनेकदा टीकेलाही सामोरं जावं लागलेलं आहे. विशेषतः 2022च्या T20 विश्वचषकात त्याच्या फलंदाजीच्या सातत्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. तरीही त्यानं या टीकेला आपल्या बॅटनं 2023मध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध द्विशतक ठोकून आपली क्षमता सिद्ध केली. त्याच्या या लवचिकतेचं आणि मानसिक बळाचं कौतुक करावं तितकं कमी आहे. एका चालू मॅचमध्ये तो झोपला असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. तेव्हा या गुणांमुळेच साऊथ आफ्रिका कप जिंकत नाही अशी टीका त्याच्यावर करण्यात आली होती. पण तरीही तो बदला नाही. तो मैदानाबाहेरही एक प्रभावी वक्ता आहे, जो सामाजिक न्याय आणि समानतेच्या मुद्द्यांवर ठामपणे बोलतो. 2021मध्ये क्विंटन डिकॉकनं टेक the नी चळवळीच्या वेळी गुडघ्यावर न बसून कृष्णवर्णीय चळवळीस विरोध दर्शवला. बावुमानं संयमन आणि समजुतीनं परिस्थिती हाताळली, ज्यामुळे त्याचं नेतृत्व आणि मानवी मूल्य अधोरेखित झालं. इथं जर बावुमानं समजूतदारपणा दाखवला नसता तर आफ्रिकन क्रिकेट परत एकदा वर्णद्वेषाच्या वणव्यात जळालं असतं, असं क्रिकेटप्रेमी रवी कुमार लिहितात. बावुमाची कॅप्टन्सी विजय आणि पराजयापुरती मर्यादित नाही. तो संघातील प्रत्येक खेळाडूला प्रेरणा देतो आणि त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण करतो. त्याच्या सहकाऱ्यांनी आणि प्रशिक्षकांनी त्याच्या व्यक्तिमत्वाचं कौतुक केलंय. विशेषतः त्याच्या खेळाडूंना प्रथम बोलण्याची संधी देतो आणि नंतर मार्गदर्शन करतो. त्याचे माजी प्रशिक्षक जॉफ्री टोयाना म्हणतात, टेम्बा हा असा नेता आहे ज्याच्यासाठी खेळाडू मैदानावर सर्वस्व पणाला लावतात. Temba bavuma हा केवळ एक कर्णधार किंवा क्रिकेटपटू नाही, तर ती एक आशा आहे जी आपल्या कृतीतून आणि आपल्या नेतृत्वातून समाजाला एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांचं कर्णधारपद आणि माणूस म्हणून त्यांचं योगदान दक्षिण आफ्रिका क्रिकेटला नव्या उंचीवर नेण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या आजीने त्याचं नाव टेम्बा ठेवलं, कारण त्यांना आशा होती त्यांचा नातू त्यांच्या लोकांसाठी आशा आणि होप बनून उभा राहील. त्याच्या नावाचा अर्थ सुद्धा तोच होतो, असं तो एकदा म्हणाला होता. टेम्बा बावुमाने फक्त वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप नाही जिंकली, तर दक्षिण आफ्रिकन संघाच्या माथ्यावरचा चोकरचा डाग पुसलाय आणि हातात चांदीची गदा घेऊन आपलं नाव दक्षिण आफ्रिकेच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरलाय. कालच्या मॅच बद्दल बोलायचं झालं तर जेव्हा संघाला गरज होती तेव्हा त्यानं मैदानावर टिच्चून फलंदाजी केली. त्यामुळे संघाला विजयापर्यंत मजल मारता आली. विजयानंतर "जॉन बन गया डॉन", "टेम्बा नाम सुन के फ्लावर समझे क्या", "वाइल्ड फायर है मैं" अशा आशयाच्या मीम्स व्हायरल होत होत्या. आता टेम्बा बावुमाला नव्या विरोधकांची गरज आहे, कारण त्याचे जुने विरोधक त्याचे फॅन झालेत असं म्हटलं जात आहे. तुमच्या याबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच अशाच भन्नाट स्टोऱ्या पाहण्यासाठी विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.